वीज ग्राहकांचे पूर्वापार चालत असलेले मीटर बदलून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने अदानीकरता जे ठरवलेलं आहे त्याच्या विरोधात आम्ही सगळे वीज ग्राहक रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंपरागत असलेले मीटर ते बदली करून स्मार्ट मीटर ज्यावेळेला बसवले जातील त्यावेळेला सध्याचं जे विजेचं बिल आहे त्याच्या दीडपट बिल हे ग्राहकांना आकारले जाणार आहे आणि जनतेची वीज ग्राहकांची लूट करून अदानीच्या घशामध्ये ही तिजोरी भरायची अशा पद्धतीचं कपट कारस्थान महाराष्ट्र सरकारने जे आखलेलं आहे. आणि दुर्दैवाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यामध्ये प्राधान्याने हे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत. त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणवासीय रस्त्यावर उतरलेलो आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं धाडस हे MSEB अदानीकरता करत असेल तर त्याला तीव्र धिक्कार किंवा त्याचा तीव्र विरोध आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत बहुतांश ठिकाणी जे आहेत, मग शहरात असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल, मोठ्या प्रमाणात हे मीटर जे आहे ते बसवले गेले आहेत. आता पुढची भूमिका काय असेल?
मीटर बसवताना हे अदानीचे दलाल जे आहेत हे गपचूप येतात आणि त्या घरमालकाला परवानगी न घेता त्याच्या मीटर बॉक्स उघडतात, गपचूप बसवतात आणि पळून जातात. तरी आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगणार आहोत, ताबडतोब बसवलेले आधी हे मीटर रद्द करा, नाहीतर आम्हाला ते काढून तोडून फोडून ते त्याचं जाळून टाकावं लागतील.
किती अल्टिमेट असेल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
किती दिवसाचा अल्टिमेट असेल?
आम्ही एक 15 दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देणार आहोत. पण या 15 दिवसात सुद्धा जर मीटर बसवण्याचं काम चालू ठेवलं तर जो अधिकारी येईल त्याला मात्र त्याला घरी पाठवावं लागेल.
सर, असं सांगितलं जातं सर, असं सांगितलं जातं की बसवायलाच सांगितलं, हे बसवायलाच पाहिजे, जबरदस्ती करतात. मी माझ्या घरी आले तर त्यांना बसवू दिलं नाहीये.
बरोबर.